नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
बेकायदेशीरपणे बसवलेली खोकी काढण्याची कारवाई आज दिनांक दोन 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 हजार चोवीस पासून माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री सुनील पवार यांनी स्वतः फील्डवर उतरून उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण विभाग यांनी सुरू केली आहे. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवलेली नव्हती. सांगली कोल्हापूर रोडवरील बेकायदेशीर बसवलेली आठ खोकी आज जेसीबीच्या सहाय्याने काढण्यात आली आहेत. यापुढेही कारवाई जोमात करण्यात येणार असल्याचे उपायुक्त श्री वैभव साबळे यांनी यावेळी सांगितले आहे. वीसपेक्षा जास्त रस्त्यावरील अतिक्रमण करणारे मोठे बोर्ड आणि फलक देखील काढून टाकले आहेत. तिन्ही शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची ही मोहीम आजपासून सुरू केली आहे. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ते देखील यापुढे कारवाईसाठी पात्र होणार आहेत. ही कारवाई जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाही तोपर्यंत चालू असणार आहे. कोल्हापूर रोडपासून डीमार्टच्या दरम्यान असणाऱ्या शंभर फुटी रस्त्यावरील व्यापाऱ्यांना शंभर फुटीचे मार्किंग करून देण्यात येणार असून रस्त्यावर येणारी सर्व अतिक्रमणे व्यापाऱ्याने त्वरित काढून घेण्याच्या सूचना सेंच्युरी मार्केट कमिटीच्या कडे माननीय आयुक्त यांनी केलेली आहे. अन्यथा महापालिकेकडून ही अतिक्रमण हटवले जातील असेही यावेळी ते म्हणाले. सेंच्युरी मार्केट कमिटीकडून सर्व व्यापाऱ्यांना आवाहन करण्यात येत आहे की शंभर फुटी रोडवर असणाऱ्या सर्व व्यापाऱ्यांनी आपापली अतिक्रमणे स्वतःहून काढून घेऊन महापालिकेत सहकार्य करावे असे आवाहन सेंच्युरी कमिटीचे अध्यक्ष सलीमभाई नदाफ यांनी आज व्यापाऱ्यांना केले आहे.